हॅलो फ्रेंड्स, मी वेदांती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या YouTube channel Vedanti's hobby and ब्लॉगमध्ये. आज मी बनवणार आहे पुरणपोळी. मैद्याच्या पुरणपोळ्या मी आज बनवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पुरण बनवण्यासाठी मी इथे 1/2 किलो चणाडाळ घेतली आहे. चणाडाळ निवडून घ्यायची आहे. आता आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण चणाडाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2-3 पाण्यातून आपल्याला ही चणाडाळ धुवून घ्यायची आहे. डाळ आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. आता त्यामध्ये पाणी घालून डाळ भिजत ठेवायची आहे. पाणी आपल्याला डाळीच्या वरती 2 ग्लास घालायचं आहे. आता आपली डाळ छान भिजलेली आहे. 2-3 तास मी ही डाळ भिजत ठेवली होती. आता आपली छान डाळ भिजून आलेली आहे. आता आपण ती कुकरला लावूया. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये लावा, नाहीतर अशा पद्धतीने भांड्यामध्ये लावा. मी कटाची आमटी बनवणार नाही आहे, त्यामुळे पाणी मी डाळीबरोबर घातलेलं आहे. डाळीच्या वरती मी पाणी घातलेलं नाही आहे आणि मी आता ती कुकरला लावून 3-4 शिट्ट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत आपण आता कणिक मळून घेऊया. मी मैद्याच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 1/2 किलो मैदा घेतला आहे. कणिक मळण्याआधी आपल्याला ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मी इथे सर्व पीठ चाळून घेणार आहे. मैदा आपला पूर्णपणे चाळून झालेला आहे. पोळीला लावण्यासाठी 1 वाटी मैदा मी बाजूला काढून ठेवणार आहे आणि कणिक मळून घेणार आहे. आता आपण मैद्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालूया आणि मैद्यामध्ये मिक्स करूया. अशा पद्धतीने मीठ व हळद एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे आणि 2 चमचे तेल घालून तेही सर्व मैद्याला एकसारखे लागेल असे मळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता मैद्याला तेल लावून झाले आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊया. कणिक आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त सैल भिजवायचं नाही आहे. कणिक आपल्याला चपातीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. कणिक छान मौसूद होण्यासाठी मी ते एक ट्रिक वापरणार आहे. कणिक मळून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हा मळलेला कणकेचा गोळा पाण्यात भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर झाकण ठेवून 1 तास भिजत ठेवायचा आहे. आता आपला हा गोळा तयार झाला आहे. अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून गोळा परत एकदा छान मळून घ्यायचा आहे. कणिक छान मळून झालं आहे. आता मी पाण्यामध्ये 1 तास झाकण ठेवून ते भिजत ठेवणार आहे. कणिक भिजेपर्यंत आपण आता पुरणाची तयारी करूया.
पुरणासाठी 1/2 किलो गूळ घेतला आहे. 1/2 किलो डाळीला 1/2 किलो गूळ घ्यायचा आहे. डाळ आणि गूळ हे समप्रमाणात घ्यायचे आहे, हे लक्षात ठेवायचे आहे. जर तुम्हाला गोड कमी हवे असेल तर पाव वाटी गूळ कमी घाला आणि ज्याला जास्त गोड पाहिजे असेल त्यांनी पाव वाटी साखर जास्त घाला. पण 1/2 किलो डाळीला 1/2 किलो गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. गूळ शक्यतो सुरीने बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सुरीने गूळ किसून घ्या. आता आपला गूळ किसून झाला आहे. आता आपण पुरण बनवायला घेऊया. आपण डाळ शिजत ठेवली होती. 5 शिट्या घेऊन डाळ कुक करून घेतली आहे. डाळ शिजली का ते पाहूया. डाळ छान शिजली आहे. डाळीचा प्रत्येक दाणा आतपर्यंत शिजला पाहिजे, म्हणजे पुरण छान वाटला जातो. आता डाळीतलं पाणी काढून घेऊया. त्यासाठी इथे एक भांडं घ्यायचं आहे. त्यावरती एक चाळणी किंवा गाळणी घेऊन त्यामध्ये डाळ ओतायची आहे. आता आपल्याला ही डाळ 5 मिनिटं चाळणीत पाणी नितळण्यासाठी ठेवायची आहे. राहिलेलं पाणी डाळ हलवून काढून घ्यायचं. आता आपण पुरण बनवायला घेऊया. पुरण बनवण्यासाठी पुरण यंत्र वापरणार आहे. तुम्हाला जर पुरण मिक्सरला किंवा पुरण यंत्रणामध्ये बनवायचं नसेल तर एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे, माझ्या चॅनलवरती जाऊन बघा. अशा पद्धतीने मी पुरण सर्व बनवून घेतलं आहे. आता सर्व पुरण माझं बनवून झालं आहे. आता आपण पुरण बनवायला घेऊया. एका कढईमध्ये मी पुरण घेतलं आहे आणि आता आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे. पुरण बनवण्यासाठी जाड बुडाचं आणि पसरट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे पुरण भांड्याच्या तळाला करपणार नाही आणि पुरण बनवताना त्रास होणार नाही. आता आपलं पुरण गरम झालं आहे. आता आपण त्यामध्ये सुरीने बारीक करून घेतलेला गूळ घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आपण 1/2 किलो डाळीला 1/2 किलो गूळ वापरला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. गूळ विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर पुरण बनवायचे आहे. पूर्ण गूळ विरघळल्यानंतर पाव चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. डाळ शिजवताना मीठ व हळद घालून शिजवतात. मी पुरणामध्ये मीठ घातलं आहे. हळद कलर येण्यासाठी घालतात, पण मी इथे वापरली नाहीये, कारण तुम्ही कोणता गूळ वापरता यावर पुरणाचा कलर डिपेंड असतो. गूळ विरघळल्यानंतर पुरण पातळ होतं.
गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता आपलं पुरण पातळ झालं आहे. जसं पुरण शिजत जातं तसं पुरण घट्ट होत जातं. मला पुरण बनवायला 8 ते 10 मिनिटे लागली, जास्त वेळ लागत नाही. आता इथे मी 2 चमचे तूप घालणार आहे. तूप घातल्याने पुरणाला छान चव येते आणि भांड्याला पुरण चिकटत नाही, यासाठी तूप घालायचे आहे. आता तूप आपल्याला छान पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ कुकरला लावताना एक गोष्ट सांगायची विसरली, तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची असेल तर डाळीमध्ये जेवढी डाळ घेतली आहे त्याच्या दुप्पट पाणी घालून डाळ शिजवायची आहे. म्हणजे 2 वाटीला 4 वाटी पाणी घालायचं आहे. पुरण आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. पुरण खाली चिकटणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पुरण घट्ट झालं आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा जायफळ पावडर घालूया. जायफळ पावडर जास्त घालायची नाही कारण पोळी कडवट लागते. वेलची आणि जायफळ पावडर छान मिक्स करून घेऊया. पुरण झालं की नाही ते पाहण्यासाठी पुरणामध्ये चमचा उभा ठेवायचा आहे. उभा राहिला तर आपलं पुरण परफेक्ट झालं आहे. पुरणामध्ये हळद घातली नाहीये तरीही पुरणाचा कलर छान आला आहे. अशा पद्धतीने आपण चमचा उभा करून ठेवायचा आहे. आता आपला चमचा उभा राहिला आहे म्हणजे आपलं पुरण परफेक्ट झालेलं आहे. आता आपण ते थंड व्हायला देऊया. थंड झाल्यानंतर पुरण अजून घट्ट होणार आहे. पुरण आपलं तयार झालं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. कणिक एका परातीत काढून घेऊया. यामध्ये पाणी गेलं म्हणून टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण पुरणपोळीला असंच पीठ पाहिजे आहे. पीठ पाण्यामध्ये छान भिजलं गेलं आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून छान मळून घेऊया. साधारणतः मोठे 2 चमचे तेल घालून पीठ 10 मिनिटं मळून घेतलं आहे. पुरणपोळीचं कणिक जेवढी जास्त वेळ भिजली जाते तेवढीच ती सैल आणि लवचिक होते. त्यामुळे पुरणपोळ्या न फाटता मऊ लुसलुशीत तयार होतात. पुरणपोळीची कणिक जेवढी जास्त वेळ आणि जोर देऊन मळाल तेवढ्या तुमच्या पुरणपोळ्या मऊ लुसलुशीत तयार होणार. तुमच्याकडे पीठ भिजवायला वेळ नसेल तर पिठामध्ये पाव वाटी तेल थोडं थोडं घालून 10 मिनिटे छान मळून घ्या आणि अर्धा तास झाकून ठेवा. मैद्याच्या पिठाच्या पोळ्या अशा पद्धतीनेही मऊ लुसलुशीत होतात. आता आपलं हे पीठ मळून झालं आहे. आता आपण 5 मिनिटं ते झाकून ठेवूया. आता आपलं पुरणही थंड झालं आहे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. 5 मिनिटं झाली आहेत. आता आपलं पीठ झालेलं आहे. ते 2 मिनिटं आपल्याला छान मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला पोळ्या बनवायला आता घ्यायच्या आहेत. आता हे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. प्रथम मी एका भांड्यामध्ये पुरण काढून घेते आणि पुरणाचे गोळे बनवून घेते. तर मी इथे 5 गोळे प्रथम बनवून घेते आहे. पोळीला लावण्यासाठी मी इथे मैद्याचं पीठ घेतलं आहे. आता आपण पुरणाचे गोळे करून घेऊया. एवढ्या आकाराचे मी 5 गोळे बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने आता मी हे 5 गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण मळलेलं कणिक घेऊया. कणकेचा एक हुंडा घ्यायचा आहे. हुंडा आपल्याला चपातीच्या हुंड्यापेक्षा थोडा कमी घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हुंड्याला पीठ लावून घ्यायचं आहे. इथे मी मैद्याचं पीठ वापरलं आहे. आता पिठाची वाटी बनवून घ्यायची आहे आणि वाटी बनवताना खालची बाजू जाड ठेवायची आहे आणि वरची बाजू थोडी पातळ करायची आहे. आता पुरणाचा हुंडा आत घालायचा आहे आणि पुरण वाटीमध्ये हलकंच दाबायचे आहे आणि कणकेचा काठ वरती आणायचा आहे. अशा पद्धतीने वरती राहिलेले कणिक एकत्र करून घ्यायचे आहे आणि हाताने दाबून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने इतरही पुरणपोळीसाठी मी हुंडे बनवून घेणार आहे. आता इथे मी 5 हुंडे बनवून घेतले आहे. आता आपण पुरणपोळी लाटायला घेऊया. हुंड्याला दोन्ही बाजूनी अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे आणि लाटायला घ्यायचं आहे. आपण अशा पद्धतीने पुरणपोळी लाटायची आहे. पोळी लाटताना आपोआप अशा पद्धतीने सरकली पाहिजे. पुरणपोळी आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. पोळी सर्व बाजूने एकसारखी लाटली पाहिजे. पोळी छान लाटून झाली आहे. आता आपण भाजून घेऊया. तवा गरम करून घ्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती पोळी 1 मिनिट भाजून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. आता 1 चमचा तूप वरून सोडा आणि 1 चमचा तूप दुसऱ्या साईडला लावायचं आहे आणि छान पोळी भाजून घ्यायची आहे. आता आपण दुसऱ्या बाजूला तूप लावून घेऊया. तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावू शकता. तर मी इथे तूप लावून घेतलं आहे. आता आपली पोळी छान टम्म फुगली आहे. तुम्हीही मी सांगितल्याप्रमाणे पोळ्या बनवल्यात तर तुमच्याही पोळ्या अशाच टम्म फुगतील आणि मऊ लुसलुसीत होतील. आता मी अशाच पद्धतीने सर्व पोळ्या बनवून घेणार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत take care. Thank you for watching.